चांदवड तालुक्यातील 2:30 वाजेच्या सुमारास खेलदरी शिवारातील वसंत शिवमन पारखे यांच्या विहिरीमध्ये बिबट्या पडला असल्याची माहिती खेलदरी येथील प्रवीण गांगुर्डे यांना मिळाली. यावरून त्यांनी घटनास्थळी पाहणी केली असताना बिबट्या हा पाण्यात पडलेला त्यांना दिसून आला. या घटनेची माहिती ॲडव्होकेट राम पारखे व दत्तात्रय पारखे यांनी वन विभागाला भ्रमणध्वनीवरून कळविले. उपवनरक्षक उमेश वावरे यांच्या आदेशानुसार सहाय्यक वनरक्षक यांच्या व वनपरिक्षेत्र अधिकारी संजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बिबट्या काढण्यासाठी त्या ठिकाणी पिंजरा लावून वन कर्मचारी व नागरिकांच्या मदतीने बिबट्याला बाहेर काढण्यात आले. तसेच या बिबट्याचा वावर या ठिकाणी डोंगर परिसरात असून शेळ्या, मेंढ्या, वासरांची शिकार केलेली असल्याचे देखील शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले आहे. दरम्यान या प्रसंगी वनपाल वडनेर भैरव अजय शिंदे, वनरक्षक चंद्रकांत मार्गेपाड, वनरक्षक सुनील खंदारे, वनरक्षक वाल्मिक वरवळकर, वनरक्षक विजय टेकनार, वनमंजूर वसंत देवरे, भारत वाघ, वाहन चालक अशोक शिंदे तसेच निफाड येथील रेस्क्यू टीमचे अधिकारी व कर्मचारी यांनी बाहेर काढून बिबट्याला चांदवड येथील वन विभागाच्या कार्यालयातील पुढील उपचारात ठेवण्यात आले. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, चांदवड.